तर कशा आहात मित्रांनो आणि मैत्रिणींनो, बहिणींनो आणि भावांनो आणि सर्व वडीलधाऱ्यांना माझा नमस्कार. तर स्वागत आहे तुमचं आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये. तर प्रोडक्ट प्रोडक्शन ही एक सिरीज आपण स्टार्ट केली आहे आणि त्या सिरीजमध्ये आपण वेगवेगळ्या प्रकारच्या ज्या घरगुती उपयोगात ज्या गोष्टी येतात, म्हणजे कॉस्मेटिक प्रोडक्ट झाले किंवा आपले जे साबण वगैरे झालं, अशा ज्या गोष्टी आहेत त्या आपण इथं प्रिपेअर करण्याचं ही जी सिरीज आहे ती स्टार्ट केली. तर त्या सिरीजच्या अंतर्गत आपण सध्या जे आहे ते साबण बनवलेलं आहे. तर हा जो साबण आहे तो आहे नीम आणि हल्दीयुक्त साबण. आता हा साबण घरगुती बनवण्याचं कारण असं आहे की जे कोणते साबण सध्या मार्केटमध्ये आहेत त्या साबणामध्ये पॅराबेन्स, एस एल एस सारख्या गोष्टी असतात. म्हणजेच एस एल एस एक टाईपचं डिटर्जंट आहे जे की तुमच्या स्किनला हार्श असतं. म्हणजे जर ते जास्त प्रमाणात वापरलं गेलं तर तुमच्या स्किनचा जो नॅचरल ऑइल बॅलन्स आहे तो खराब होतो आणि जेणेकरून आपली स्किन जी आहे ती ड्राय पडते. तर त्या केसमध्ये खूप साऱ्या लोकांना स्किनचे प्रॉब्लेम जे आहेत ते होतात. त्यामुळे सध्या हा घरगुती साबण जो आहे तो बनवला गेलेला आहे. आणि हा हा साबण बनवण्याचं महत्वाचं उद्दिष्ट असं, यामध्ये कोणतेही बाहेरचे केमिकल्स आपण ऍड केले गेले म्हणजे केलेले नाहीयेत, जेणेकरून जेव्हा हा हा साबण वापर केल्यानंतर जे काही फेस वगैरे येईल, जे काही स्वच्छ राहिलं म्हणजे जे पाणी वगैरे जे असेल, जे की म्हणजे हा साबण यूज केल्यानंतर जे काही वेस्ट पाणी असेल ते देखील जेव्हा आपण बाहेर सोडाल तेव्हा त्याचा जमिनीला किंवा निसर्गाला त्याचा कोणताही फटका बसत नाही, कारण यामध्ये कोणतेही बाहेरचे सबस्टन्स नाहीयेत. सगळ्या गोष्टी एकदम नैसर्गिकरित्या यामध्ये वापरल्या गेलेल्या आहेत, ज्यांचं डिग्रेडेशन म्हणजे जे एकदम सिम्पली होऊ शकतं. तर यामध्ये टाकलेला आहे नीम म्हणजे आपला कडुलिंब आणि हळद. आता कडुलिंबाचे फायदे काय आहेत की ते एक अँटी फंगल प्रॉपर्टीज आहे, अँटी बॅक्टेरियल प्रॉपर्टीज आहेत, तर त्यामुळे आपण हे यूज करू शकतो. आता खूप पेशंट असे असतात की ज्यांना प्रायव्हेट पार्टच्या आसपास म्हणजे जे आपल्या मांड्यांच्या मध्ये एक असं फंगल इन्फेक्शन जे आहे ते होतं, तर त्या केसमध्ये तुम्ही नक्कीच या साबणाचा वापर करू शकता, याने तुम्हाला फरक हा नक्कीच जाणवेल. त्यानंतर दुसरे आहे हळद. तर हळदीचा वापर काय आहे की अँटीबायोटिक आहे, अँटी इन्फ्लामेटरी प्रॉपर्टीज आहे. त्यानंतर स्किनचा वापर आणि स्किनवर देखील ती आहे जी जी आहे ती आपल्यासाठी उपयोगी असते. तर त्या केसमध्ये तुम्ही नक्कीच हा साबण वापरू शकता. एक चांगला कॉस्मेटिक प्रोडक्ट आणि एक ऑर्गॅनिक कॉस्मेटिक प्रोडक्ट म्हणून तुम्ही या साबणाला कन्सिडर करू शकता. आणि आणखी एक महत्वाची गोष्ट की यामध्ये फेस येत नाही, कारण आपण जे बाहेरचे साब जे साबण वापरतो त्यामध्ये फेस का येतो की त्यामध्ये एस एल एस नावाची गोष्ट असते, म्हणजे सोडियम लॉरेल सल्फेट, जे की एक डिटर्जंट आहे आणि फोमिंग एजंट देखील म्हणू शकतो की त्याने एक आपण ते हात धुतल्यानंतर त्याला फेस येतो, तर तो फेस यामध्ये येत नाही. म्हणजे फेस थोड्या प्रमाणात येतो, हे फक्त पांढरा एक पांढरेपणा तुम्हाला जाणवेल आपल्या स्किनवर, जेणेकरून आपली स्किन जी आहे ती क्लीन होऊन जाईल. आणि ॲडिशनली यामध्ये साधं खोबरेचं तेल वापरले, कारण जेव्हा आपण हे साबण यूज करतो सगळी हातावरची घाण रिमूव्ह होऊन जाते आणि आपल्या स्किनवर एक मॉइश्चरायझेशन त्या प्रोव्हाइड करण्यासाठी स्किनला यामध्ये साधं खोबरं तेल वापरलेलं आहे. बाकी दुसऱ्या कोणत्याही केमिकल गोष्टींचा यामध्ये वापर केला गेलेला नाही. तर नक्कीच हा साबण तुम्ही ट्राय करू शकता. आता या साबणाशी रिलेटेड कुणाला काही इन्क्वायरी असेल तर I am a pharma boy या इंस्टाग्राम हँडलशी तुम्ही कनेक्ट करू शकता किंवा Rishi Kurade H K at the rate Gmail dot com या या माझ्या मेलवर देखील तुम्ही माझ्याशी कनेक्ट करू शकता. अदरवाईज या व्हिडिओच्या कमेंट सेक्शनमध्ये देखील तुम्ही जे आहे ते आपला जो काही या प्रोडक्ट विषयी काही क्वेरी असतील तर त्या तुम्ही त्या आपल्या त्या व्हिडिओच्या कमेंट सेक्शनमध्ये विचारू शकता. तर आजच्या व्हिडिओसाठी एवढंच, भेटूया आणखी एका नवीन व्हिडिओ सोबत, तोपर्यंत धन्यवाद.